मंगल सावधान.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघू शकता तुम्ही, मी मंगळसूत्र बघून किती खुश झाले, कारण आज आहे तुळशीचं लग्न. सर्व साहित्य मी काढून घेतलं, पण मला मंगळसूत्र काही सापडणं गेलं. घरामध्ये आहे हे माहिती होतं, पण आपल्याला माहिती आहे की कोणती वस्तू आपल्याला जेव्हा तिची गरज असते तेव्हा ती सापडत नाही. म्हणून मी खूप शोधलं आणि मग मला सापडली, त्याची खुशी आहे ती, त्याच्यामुळे मला इतका आनंद झाला. नाही तर मग मला बाहेरून आणावं लागलं असतं जाऊन ते, कारण लग्न मंगळसूत्राशिवाय अधुरं आहे. आपण इतर कितीही दागिने घातले तरी महिलाचा जो शृंगार असतो तो मंगळसूत्राशिवाय अधुरा असतो. तर मग ते मी शोधलं. त्याच्यानंतर मग अशी तुळशीराला साडी घातली. अगोदर त्याला स्वच्छ पुसून घेतलं आणि पहिलंच वर्ष आहे माझं हे लग्न लावायचं, म्हणजे याच्या अगोदर मी कधी तुळशीचं लग्न लावलं नव्हतं. पण म्हटलं चला आता मस्त तुळशीरान वगैरे आहे. याच्या अगोदर कुंडीमध्ये तुळस राहायची आणि भाड्याच्या घरात कसं व्यवस्थित आपल्याला होत नाही किंवा जागा वगैरे नसते. मग इथं मस्त व्यवस्थित जागा वगैरे होते. त्याच्यामुळे म्हटलं आता ठरवलंच की जितके आपले सण आहे, जितके आहे आपण सेलिब्रेट करत नव्हतो, आता सर्व काही करायचं आहे, म्हणजे करायचा प्रयत्न करायचा, बाकी करून घेणारे ते आहेतच म्हणा. तर मस्त अशी साडी घातली. तर तुळशीरावांचं कसं आकार खालून मोठा आणि वरती मोठा आणि मधात असा छोटासा बारीक आहे. आणि मग ते साडी व्यवस्थित बसणं गेली. तसं आपण कशी साडी वेअर करतो सेम तशीच साडी मी घातली. म्हणजे अगोदर पेटीकोट वगैरे घातला, त्याच्यावर मग साडी घातली. सेम त्याच प्रकारे अगोदर प्लेट टाकून घेतल्या होत्या पदराच्या, त्याला पिन वगैरे लावून ठेवली होती, म्हणजे साडी जास्त हे होत नाही, आपल्याला पटकन घालता येते. त्याच्यानंतर तरीही साडी मी जेव्हा खोसत होते तेव्हा ती साडी खाली सरकतच होती. वरून मी परत एक दोरा बांधला तिला आणि ती पॅक करून घेतली. त्याच्यानंतर आता तिला नवरीला आपल्या मस्तपैकी असं नटवायचं किंवा सजवायचं. तर आषाढी एकादशीला हे मुलींना सामान आणलं होतं रुक्मिणी बनवायसाठी, दोघींना पण आणलं होतं. तर मग त्याचाच कंबर बेल्ट मी लावते. आता तो पूर्ण काही बसत नाही आहे, दोरा कमी पडतो आहे. मग मधात जो दोरा बांधला होता मी त्यालाच आता याच्या गाठी मारते आणि एकदम सुंदर असं जितका प्रयत्न होईल तितका सजवणार आहे मी. तरी इथे काय होतं ना की साडी सटकते म्हणून ती व्यवस्थित दिसत नाही आहे, पण मग म्हणून मग नंतर मी त्याच्यावर ओढणी टाकणार आहे, ते पूर्ण झाकून जाईल. तर मस्तपैकी पूर्ण दागिने वगैरे आत्ताच घालून घ्यायचे. इथे मला एक कमी दिसते ती म्हणजे मुखवट्याची. आता मुखवटा आहे पण तो वरती आहे आणि तो मला काही काढता येणार नाही, कारण तो बॉक्स खूप जड आहे, त्याच्यात ठेवून दिलेला आहे तो. आणि हे घरी नाही आहेत, आता ड्युटीला गेलेले आहेत आणि त्यांना येईपर्यंत, त्यांची वाट बघेपर्यंत जर मी थांबले तर मग नंतर पुन्हा घाई होती आवरण्यामध्ये आणि व्यवस्थित असं आपल्याला वाटतं तसं आपण आवरू शकत नाही. म्हटलं जाऊ दे आता, जसं आहे तशी आपण आपली नवरी नटवायची आहे. तर नंतर मग पुढच्या वर्षी अजून काहीतरी चांगलं करायचा प्रयत्न करू. आता पहिलंच वर्ष आहे, सर्व काही एकत्र होत नाहीत गोष्टी. तर आता जे घरी आहे त्याच्यातच मी हे ॲडजस्ट करते सर्व काही. तर बघू शकता तुम्ही, नंतर मी अशी ओढणी टाकली आणि एकदम नवरी लग्नासाठी तयार आहे. नवरीच्या मामाने नवरीला घेऊन जाणे लग्नासाठी. तर बघू शकता किती मस्त अशी दिसते नवरी. त्याच्यानंतर मग लगेच मी स्वयंपाकाला लागले, कारण म्हटलं संध्याकाळी लग्न किती वेळ होतो काय लावायला आणि स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, त्याच्यामुळे थोडीफार आधी तयारी करून ठेवली की आपल्यालाच बरं पडतं. म्हणून मग मी आज ठरवलं बट्ट्या करायच्या, कारण बट्ट्यामध्ये काय होते की जास्त काही करायचं काम पडत नाही आपल्याला. नुसतं वरण लावून द्यायचं, बट्ट्याचे गोळे लावून द्यायचे, शिजवायला ठेवून द्यायचे, वरणाला फोडणी द्यायची आणि मग बट्ट्या तळून घ्यायच्या. तर इतकंच, बाकी काही नाही. बाकी म्हणजे आपण घरातली कामं करता करता स्वयंपाक करू शकतो. तर माझं तेच आता एक एक मला जसं लक्षात कामं येतील तसे मी करत चालले. तर आता वरणाचं कुकर लावून दिलं, त्याच्यानंतर म्हटलं पंचामृत लगेच करून घ्यावा, मग करून ते लगेच मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि आता वरती राहिलं असतं मुलींना ते दिसलं असतं, त्यांनी लगेच ते खाऊन घेतलं असतं, कारण त्या दोघींना पण पंचामृत खूप जास्त आवडतं. आणि थोडीशी सायंकाळची वेळ होती आता आणि भूक लागती ह्या वेळेस, मग म्हटलं आता काही खाण्यापेक्षा आपण थोडा चहा जर पिला तर आपलं भागून जातं. मग चहा पिला आणि मग लगेच मी बट्ट्याचे कणिक मळायला घेतली. तर चहा साईडला ठेवला, कारण गरम गरम चहा मला म्हणजे प्यावासा वाटत नाही. मी कधी चहा जर कपमध्ये आपण टाकला की मी थोडासा ते ठेवते, नंतरच पिते. तर साईडला ठेवला, कणिक मळून घेतली. तर कणिक आता ही बट्ट्याची कणिक मळायला मी पीठ वगैरे दळून आणलं नव्हतं, घरात गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यात रवा टाकला, जिरे टाकले, ओवा टाकला, हळद, मीठ, त्याच्यानंतर तेलाचं मोहन, हिंग हे सर्व काही साहित्य टाकून घेतलं. आणि याच्या पण खूप छान अशा बट्ट्या होत्यात, म्हणजे आपल्याला जशा पाहिजे तशा. दळून वगैरे जर आणलं तर काय होतं ना की मग ते पीठ लवकर संपवावं लागतं आणि नाही संपलं की मग त्याला जाळे वगैरे होतात. आणि एकदा जर बट्ट्या आपण केल्या तर असं सारखं सारखं बट्ट्या नाही खाऊ शकत आपण. मग मी असंच करते, दळून मी आणत नाही. जर एरवी कधी काही कार्यक्रम वगैरे असला, बट्ट्या आपल्याला करायच्या असल्या तर त्यावेळेस मी दळून आणत असते. त्याच्यानंतर असे मी बट्ट्याचे गोळे लावून दिले. आता हे वाफेवर शिजणार आहेत आणि पाण्यात जर शिजवले आपण की मग ते कडक होतात बट्ट्या, तुटत नाही, आपल्या चुरल्या जात नाही. असे फुलं याच्यात इडली पात्रात वगैरे किंवा वाफून वगैरे घेतल्यानं मग त्या चांगल्या खुसखुशीत बट्ट्या होतात. खूप छान अशा बट्ट्या झाल्या होत्या. त्याच्यानंतर मग अंतरपाट तयार केलं, त्याच्यावर स्वस्तिक वगैरे काढलं, सर्व ओटी भरायचं सामान हे सर्व काढून घेतलं. त्याच्यानंतर आमच्या ह्या लाडूबाईला खूप तयार व्हायला आवडतं. मग तिचं चाललं होतं मला साडी घालून दे, मला हे कर, मला ते कर. मग मागेच लागली होती सारखी. म्हटलं आता तिचं आधी आवरून द्यावा, नंतर आपलं आवरून घ्यावा. मग मी पण साडी घातली. आता दुसरं काही केलं नाही, फक्त साडी घातली. त्याच्यानंतर मग आता पूजेची तयारी. तर हा माझा पुतण्या आहे, त्याला स्पेशली पूजेसाठी बोलवून घेतलं, कारण त्याला सर्व काही पूजा जमते, माझ्यापेक्षाही खूप छान पूजा तो करतो. तर म्हटलं पहिलंच वर्ष आहे आपलं आणि काही चुकायला नको, म्हणून मग त्याला आम्ही बोलवून घेतलं. आणि तो सुद्धा एकदा विचारलं त्याला आणि तो लगेच हो म्हणला. तर मस्त अशी पूजा करून घेतली त्याच्याकडून, खूप छान पूजा त्यानं केली.
या मधल्या बोटाला लावायचं कधी बरं का आपल्याला माणसांना या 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 ते देवाचा बोट आहे.
हेच नाही
माणसं
हां, मनुष्यांना, हां, आपण सगळ्यांनी या बोटाला लावायचं कधी.
माहीत नाही बरं. या का?
या हा मधल्या. हे बघा, हा बोट कोणाचा राहतो? पित्राचा राहतो हा बोट.
हां हां, सांग बरं.
हा वाला पित्राचा, अंगठ्याच्या बाजूचा.
हा बोट पित्राचा
हा हा मधला बोट आपला.
आपला.
हां, त्याच्यानंतर माणसाचा.
माणसाला या बोटाला लावायचं कधी?
हा हा, आणि हा बोट देवाचा राहतो.
अच्छा.
आणि हा बोट ऋषींचा राहतो, ऋषी ऋषी संन्यासी त्यांना.
ओके.
आणि हे आहे का हे हां, हे अंगठा औक्षण करताना कोणाचं ओवळताना विजय तिलक लावताना.
करमगळी संन्यासी. शिक्षण. आणि आपण गावाकडची बैलाची पूजा करतो त्याला
बैलाच्या पूजाला आपलं मधलं हेच बोट लावायचं, देवाचंच लावायचं.
आपलं हा देवाचा
पशुरूपमध्ये आपण देवरूप मध्ये त्यांची पूजा करतो ना बलिराजामध्ये. हां, तुम्ही हळदी कुंकू लावा. मंगल तिलकम ओम भद्रम कर्णे विष्णुयाम देवा हा भद्रम पश्यमाक्षभिर्यत्रः श्रीरंगे संतोषवासुवेशम देवैतमिदायु. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवः स्वस्ति न पूषा विश्वेदः स्वस्ति न सारक्षारिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्धातु. ओम शांती शांती शांती. गंध मोडलं पण ना तीन तीन पाळ्या पाणी उजव्या हातात, त्यांच्या हाताला हात लावा.
गंधाला
मग आचम्य ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः.
हात लावा.
दोन पळी सरळ हाताने तांबलं सोडून द्यायचं. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः. हात जोडून बसायचं. ओम मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, निरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, हरे नमः, ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः. उजव्या हातात पळीवर पाणी घ्यायचं. ओम प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंद प्राणायामे विनियोग. हा पाणी तांबडं सोडून द्यायचं. प्राणायाम करायचा. आता प्राणायाम करत असताना मनातली मनात गायत्री मंत्र म्हणायचा यांचा, भगवान विष्णूंचा, ओम नारायणाय विद्महेचा. ओके, म्हणा.
श्वास सोडून द्यायचा प्राणायाम झाला. उजव्या हाताचे पाचही बोट उजवा कान, डावा कान, मुखाला स्पर्श करायचा. ओम आपज्योती समृतम ब्रह्म स्वरूपम. हात जोडून बसायचं. तामी उपमोहिश्रियं चंद्राप्रभासाय जुलदीं श्रियं लोके दुष्टामद्रां तापद्मीच प्रपदे लक्ष्मीशांतामृणे आदित्यवर्णे तपसो जातो वनस्पती वृक्षविल्वा तस्य फलानि तपसानन्तो मायांतराय शभया लक्ष्मी.
आणि मस्त अशी पूजा झाली आमची. त्याच्यानंतर तुळशी मातेची ओटी मी आता भरतीये. तर जे शृंगाचं सामान आहे जो तो जसं जसं सांगतो तसं तसं मी तिथे ठेवून देते. जे शृंगाराचं सामान आपले 11 अलंकार वगैरे, पण आता माझ्याकडे जे आहे मी ते घेतलं. 11 अलंकार असे जमा नाही केले, घरात जे होते तेच. तर मस्त अशी पूजा झाली आमची. त्याच्यानंतर आरती केली, लग्न लावलं. लग्न लावल्यावर नंतर मग आरती केली. मस्त हळद पण आम्ही खेळली होती. अगोदर नवरदेव नवरीला हळद लावली, त्याच्यानंतर आम्ही आता हे ट्रेंड चालू आहे, समजा नवरदेव नवरीला हळद लावली की दुसरे जास्त हळद खेळत आहे, तसं आम्ही पण हळद एकमेकाला लावली. आरती अगोदर गणपतीची, त्याच्यानंतर तुळशी मातेची आरती घेतली आणि मस्त अशी आमची पूजा झाली.
मला कसं वाजवतो मला सांगा तरी, मला वाजवायचंच येत नाही.
शिकून देतो ना.
हा ना.
मला एकदा, मला एकदा.
लय मस्त आहे.
तर शंख वाजवता येतो म्हणजे पूजेमध्ये शंख आपण वाजवणारच आहोत, हो की नाही मैत्रिणींनो? तर आजची ही पूजा तुम्हाला कशी वाटली? पहिल्याच वर्ष आहे तुळशीचं लग्न लावण्याचं, त्याच्यामुळे आता भूल चूक माफ.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुदेवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
सर्वमंगल मांगल्ये शिवे
सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री
त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय.
सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी
लक्ष्मी आई साहेब
श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. येळकोट येळकोट जय
मल्हार, आनंदाचा येळकोट महाराज की जय.
श्री खंडेराव श्री
खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय.
नमः पार्वती
परे हर हर महादेव.
नमः
पार्वती पते हर हर महादेव.
नमः
पार्वती हर हर महादेव.
भारत
माता की जय.
तर मस्त असं आमचं असं थाटामाटात लग्न झालेलं आहे. तर आदित्य आल्याच्यानं अजून पण भारी लग्न झालं, कारण त्याला पूजेमधलं सर्व काही येतं, जे मला येत नाही ते सर्व काही त्याला येतं. कारण त्यांच्या तिकडं पण मोठं केंद्र आहे, सप्ताह वगैरे केंद्रात असला तर तोच हँडल करतो, यज्ञिकीचं काम पण तोच तिथे करतो. त्याच्यामुळे त्याला सेवेमधलं पूजेमधलं सर्व काही माहीत आहे. त्याच्यानंतर मी आतमध्ये आले, बट्ट्या राहिल्या होत्या तळायच्या, बट्ट्या तळायला घेतल्या आणि बघू शकता तुम्ही किती भारी अशा बट्ट्या झाल्या, खुसखुशीत मस्त झाल्या होत्या. तर ते सगळे फटाके फोडायला खाली गेले, तोपर्यंत मी बट्ट्या तळून घेतल्यानंतर आम्ही त्यांनी जेवणं केले, आम्ही थोड्याशा गप्पा मारल्यानंतर तो गेल्यावर मग मी जेवण वगैरे केलं. आणि आजचा असाच होता मिनी ब्लॉग, मिनी ब्लॉग नाही मोठा ब्लॉग होता. तर तो कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर असंच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
हॅलो.